त्याच्यानंतर आजच्या दिवसभरामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा गाजला. तो मुद्दा म्हणजे विधिमंडळामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा गाजला. विरोधी पक्ष नेते कोण असणार हा मुद्दा तिथे गाजला. त्याच्यानंतर एक त्याला वेगळं वळण मिळालं. कालपर्यंत भास्कर जाधव, आदित्य ठाकरे ही चर्चा सुरू होती आणि ही चर्चा सुरू असताना अचानक आज वेगळा मुद्दा जो आहे तो गाजला. खालच्या सभागृहात म्हणजे विधानसभेमध्ये विजय वडेट्टीवारांचं नाव समोर आलं, विधान परिषदेमध्ये अनिल परबांचं नाव समोर आलं. ही नक्की चाल कोणाची आहे? कारण भास्कर जाधवांचं नाव बाजूला केलं आणि विजय वडेट्टीवारांना केलं तर ते नाराज होणार, ते नाराज झाल्यानंतर तिकडे अडचणी वाढणार. हे नक्की कोण करतंय ही चर्चा विधानभवनात सुरू झाली आणि याचंच उत्तर देणार आहे आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, गेले काही दिवस सातत्याने या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहे. पद्मेश, नक्की काय होतंय, काय घडामोडी घडतायत, नक्की काय सांगशील?
नक्कीच पंकज सर, आपण जर मागचा आढावा घेतला तर जेव्हा पहिल्यांदा जेव्हा अधिवेशन सुरू झाले होतं तेव्हा स्वतः महाविकास आघाडीकडनं जे खालचं सभागृह आहे त्यासाठी भास्कर जाधव यांचं नाव पुन्हा देण्यात आलं होतं. पण जवळपास आता सगळीकडे आपल्याला असं दिसतंय की जो विरोधी पक्ष नेता आहे यासाठी सरकार देखील अनुकूल नाही आहे. पण काल जेव्हा पहिल्याच दिवशी जे आदित्य ठाकरे यांचं नाव चर्चेत आलं, जे आपण पाहिलं की उद्धव ठाकरे हे आदित्य ठाकरेंना इच्छुक आहेत की त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद व्हावं असं इच्छुक होतं.
हो
आणि त्यानंतर पुन्हा आज देखील आपण पाहिलं तर खालच्या सभागृहासाठी विजय वडेट्टीवार आणि वरच्या सभागृहासाठी जे अनिल परब यांचं नाव देखील आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपण जर मागचा इतिहास काढला तर संपूर्ण ह्याचा जर आढावा जर घ्यायचा प्रयत्न केला तर जी नाही बाकी सगळी नावं चर्चेत होती, पण जे कन्फर्म नाव आहे ते म्हणजे ज्यांचा प्रस्ताव दिला आहे तो म्हणजे भास्कर जाधव. लगेच आदित्य ठाकरे यांनी जेव्हा त्यांचं नाव चर्चेत आलं तेव्हा व त्यांनी हे पण नकार देखील दिला की असं काहीच नाही, आमच्यासाठी भास्कर जाधव हेच आमच्याकडून प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपण पाहिलं की पुन्हा एकदा बंड होऊ नये किंवा भास्कर जाधव नाराज होऊ नये यासाठी लगेच ठाकरेंच्या सेनेकडून आदित्य ठाकरे यांनी विधान देखील केलं आणि त्यानंतर आता बाकीच्यांची नावं देखील आपण पाहू शकतो की शमलेला पाहायला मिळते आणि फक्त फक्त भास्कर जाधव हेच शिवसेनेकडून.
पद्मेश, अगदी थोडक्यात उत्तर अपेक्षित आहे की या सगळ्या घडामोडींमध्ये कुठेतरी भास्कर जाधव नाराज होऊन त्याचा फायदा इतर पक्षांना होण्याची शक्यता आहे का, किंवा कुठेतरी पक्षांतर्गत नाराजी वाढू शकते का? अगदी थोडक्यात उत्तर अपेक्षित आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर कुठेतरी भास्कर जाधव हे आक्रमक आहेत, त्यांचा जे आपण जर पाहिलं अनेक वर्षांपासून त्यांचा अनुभव आहे, त्यामुळे कुठेतरी आपण जर पाहिलं तर याचा थेट जो सत्ताधारी ते अंगावर घेऊ शकतात. त्यामुळे भास्कर जाधव हे पहिली प्रायोरिटी आहेत उद्धव ठाकरेंची, कारण अनेक वर्षांपासून भास्कर जाधव हे शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा कोणीतरी एकनाथ शिंदे होऊ नये यासाठी उद्धव ठाकरे देखील आपण पाहिलं अनेक वेळा ते बोलत असतात. जेव्हा शिवसेनेचा जेव्हा मुख्यमंत्री व्हायचा होता तेव्हा स्वतः एकनाथ शिंदे देखील इच्छुक होते, पण उद्धव ठाकरे झाले आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला माहितीच आहे.
नाराजी पद्मेश वाढू शकते कधीच म्हणणे. आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि.